आधारवाडी कारागृहात सीसीटीव्ही प्रकल्प, कॉइन बॉक्स सुविधा, ई मुलाखत युनिट, ग्रंथालय सुरू. पालघर कारागृहाचे काम पूर्ण झाल्यावर ठाणे आणि आधारवाडी कारागृहातील ताण कमी होईल, अपर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांची प्रतिक्रिया. कल्याण आधारवाडी कारागृहात सीसीटीव्ही प्रकल्प, सिम कार्डच्या धर्तीवर कॉइन बॉक्स सुविधा, व्हिडिओ कॉन्फरन्स, ई मुलाखत युनिट, ई लायब्ररी या नाविन्यपूर्ण सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. अपर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते या सुविधांचे उद्घाटन करण्यात आले. कॉइन बॉक्स सुविधेअंतर्गत आठवड्याला तीन कॉल प्रत्येक कैद्याला मिळणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कैद्यांना महिन्यातून एक वेळा कुटुंबासोबत आणि एक वेळा वकिलासोबत बोलता येणार आहे. राज्यातील जवळपास सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यातील जवळपास सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ई लायब्ररीमुळे ही लायब्ररी अपडेट करता येईल आणि याचा जास्तीत जास्त लाभ कैद्यांना मिळणार आहे. जेलमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण जेलमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत, त्यामुळे अनुचित प्रकारांना आळा बसणार आहे. यावेळी जेलच्या दुरावस्थेबाबत बोलताना गुप्ता यांनी याबाबत पीडब्ल्यूडी पाठपुरावा सुरू आहे असे सांगितले. आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत. याबाबत बोलताना अमिताभ गुप्ता यांनी पालघरला नवीन कारागृहाच्या कामाची सुरुवात झाली आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर ठाणे आणि आधारवाडी कारागृहाचा ताण कमी होईल असे त्यांनी सांगितले.
काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटचे मह दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला तीन कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची व्ही सी किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर ब लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला सी सी टी व्हीने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे, ते आता काही गरज पडणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.